अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कारंजा हे क्षेत्र म्हणजे सद्गुरू दत्तात्रेयांचा दुसरा अवतार असलेले श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांचे जन्मगाव आहे. सद्गुरू दत्तात्रेयांचा द्वितीय अवतार असलेले श्री नृसिंह सरस्वती स्वामी स्वामी महाराजांच्या मनोहर पादुका म्हणून हे क्षेत्र ओळखले जाते. श्री नृसिंह सरस्वती स्वामी या क्षेत्री 12 वर्षे राहिले. आपल्या अवतार कार्यामध्ये स्वामींनी अवतार लीला केल्या आहेत. दत्तावतारी श्री नरसिंह सरस्वती हे वाडीहून गाणगापूरला आले आणि तब्बल 26 वर्षे राहिले. श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रदीर्घ वास्तव्यामुळे गाणगापूरला दत्त संप्रदायात अत्यंत महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. भीमा आणि अमरजा या नद्यांच्या संगमावर गाणगापूर हे तीर्थक्षेत्र आहे. गाणगापूर दत्तमंदिराबद्दल प्रसिद्ध आहे. श्री नरसिंह सरस्वती सर्वप्रथम याच संगमावर निवास करीत होते. काही वर्षानंतर ते गावात बांधलेल्या मठात राहू लागले. या मठात आता त्यांच्या पादुका आहेत. या मठाला निर्गुण पादुका मठ असे म्हणतात. हा मठ गावात मध्यभागी आहे. या मठाच्या दक्षिणेला आकर्षक महाद्वार आहे. या महाद्वारात नगारखाना आहे. मठाच्या आवारात सेवेकरी अनुष्ठान करीत बसतात. गाणगापूर येथील महाराजांच्या निर्गुण पादुका या अत्यंत कडक सोवळ्यामध्ये असल्याने व कुठल्याही पद्धतीचा स्पर्श या पादुकांना होऊ नये म्हणून एका लहान झरोक्यातून भक्तांना पादुकांचे दर्शन घ्यावे लागते. या पादुकांना निर्गुण पादुका म्हणण्याचे कारण, ज्यावेळी आपण गाणगापूर येथे गुरु महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेतो, त्यानंतर आपली मनोवांछित कामे, इच्छा व आकांक्षा गुरु महाराजांच्या आशीर्वादाने पूर्ण होतात. गाणगापूर दर्शनाला आम्ही गेलो होतो. गाणगापूर दर्शनाला आम्ही गेलो होतो. गुरु महाराजांची आमच्यावर कृपा झाली असे म्हणतो. म्हणजे दर्शन जरी सगुण झाले तरी त्यामध्ये कार्य करणारी शक्ती ही संपूर्णतः निर्गुण निराकार असल्याने या पादुकांना निर्गुण पादुका असे म्हणतात. माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच श्री गुरुप्रतिपदा हा दिवस श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराजांचा शैल्यगमनाचा दिवस म्हणून ओळखला जातो. गुरुप्रतिपदा या दिवशी नृसिंह महाराज कर्दळीवनात गुप्त झाले होते. निजगमनास जाताना आपल्या निर्गुण पादुका भक्तांसाठी श्रीशैल्यगमनासाठी ठेवल्या होत्या. अशी ही तिथी पावन असल्यामुळे या दिवशी गाणगापूरमध्ये मोठा उत्सव, यात्रा साजरी करतात.
या दिवशी सर्व भक्त तिथे येऊन श्रीचरणी अभिषेक, पूजा, नैवेद्य अर्पण करतात व पालखी समवेत सहभाग घेतात. भगवान नरसिंह महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केले होते. ते श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे 12 वर्षे राहिले, अनेक लीला केल्या. तिथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे 24 वर्षे वास्तव्य करून माघकृष्ण प्रतिपदेला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून लौकिकार्थाने ते श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. हा एक दुर्मिळ योगच आहे. या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या दिवशी गुरुचरित्रातील 51 अध्याय, 52वा अध्याय व 53वा अध्याय वाचायचा आहे. या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचं आहे. मांसाहार करायचा नाही, तामसिक आहार घ्यायचा नाही. या दिवशी आपल्याला नृसिंह महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. पोळी भाजी, वरण भात, घेवड्याची भाजी असेल नैवेद्यामध्ये तर खूपच छान. तर अशा प्रकारे नैवेद्य दाखवायचा आणि महाराजांची पोथी वगैरे वाचायची. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र आपल्याला या मंत्राचा दिवसभर जप करत राहायचा आहे. वेळ मिळेल तसा या मंत्राचे पठण करायचे. कमेंटमध्ये सर्वांनी लिहा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जे कोणी हा मंत्र कमेंट बॉक्समध्ये लिहेल त्याच्या पाठी सद्गुरू महाराज उभे राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.